शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करणारे आजपर्यंत आपण शेतकरी पाहिलेत, आधुनिक शेतीकडे वळणारे शेतकरी आणि अशा शेतकऱ्यांची यशोगाथा आपण सातत्याने दाखवत असतो. मात्र शेतीमध्ये एक आधुनिक शेती करत करत पारंपरिक शेती जोपासत सेंद्रिय शेती करणारी एक महिला शेतकरी आपल्यासोबत आहेत. अ, ताई, मला सांगा, गुळ उद्योगात उतरला, सेंद्रिय पद्धतीने गुळ निर्मिती करताय, ही संकल्पना सगळी कशी होती? सुरुवातीला तुमचा परिचय द्या आणि हा सगळा अ, संकल्पना कशी होती ते सांगा.
माझं नाव मोहिनी एकनाथ कोले, राहणार खुंटेगाव, तालुका औसा, जिल्हा लातूर. आम्ही सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने, रासायनिक पद्धतीने शेती करत होतो, तर आम्हाला म्हणावं तसं उत्पन्न भेटत नव्हतं आणि खर्च जास्त होत होता. म्हणून आम्ही <clears throat> Subhash पाळेकरांच्या ट्रेनिंगमधून आम्हाला असं सुचलं की, असं सांगितलं गेलं की तुम्ही झिरो बजेट शेती करा, म्हणजे तुम्हाला उत्पन्न जास्त निघेल आणि खर्च कमी होईल. म्हणून आम्ही दोन हजार चौदा पासून सेंद्रिय शेती करायला सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही ऊसाचं उत्पन्न घेतलं आणि त्या ऊसाला गांडूळ खत, पुन्हा शेणखत अशा प्रकारचे खतं देऊन त्याला जीवामृत हे ड्रीप वाटे सोडायचं आणि ऊसा ऊसाचं उत्पन्न घ्यायचं असं ठरवलं. पण आम्हाला वाटलं की ऊसाचं उत्पन्न घेऊन आपण आपण गूळ पण आणि काकवी बनवलं तर आपल्या गुळाला आणि काकवीला पण खूप चांगला भाव भेटेल असं आम्हाला समजलं की ऑर्गॅनिक पद्धतीने जर बनवलं तर तुमच्या गुळाला आणि पाकाला पण चांगली मा मागणी मिळेल असं समजल्यामुळं आम्ही सुरुवात करायला सुरुवात केली. आणि आमच्या गूळ काकवी बनवल्यानंतर आमच्या शेजारच्या दोन व्यक्तींनी घेऊन घेऊन गेले आणि त्यांना असे असं समजलं की ह्या गुळाला आणि पाका काकवीला चांगल्या प्रकारची चव आहे, म्हणून त्यांनी दुसऱ्या ग्राहकांना पण सांगितलं की हे हे गुळ आणि काकवी ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेलं आहे आणि तुम्ही हे घेऊन जाऊ शकता असे सांगितले. मग आम्हाला चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आहे ग्राहकांचा. ते त्यांना आम्ही दहा दहा किलोचे आणि पाच किलोचे आणि किलोचे डाग बनवून देतो. तर आमचा गूळ गावा शेत शेजाऱ्यापर्यंत, गावापासून लातूरपर्यंत, लातूरपासून पुन्हा मुंबई, औरंगाबाद अशा ठिकाणी आमचा गूळ विकला जातो. त्यांना पाच किलो, दहा किलो, एक किलो देत देत आम्हाला असं समजलं की छोट्या छोट्या आम्ही त्याचबरोबर आम्ही छोट्या छोट्या वड्या पण बनवल्या आणि गूळ पावडर ह्याची पण मागणी खूप वाढायला लागली. इथूनच शेतकरी ते ग्राहक, थेट शेतकरी ते ग्राहक जोडल्यामुळं आम्ही इथूनच येऊन ग्राहक आमचे पंचवीस पंचवीस वीस वीस किलो गूळ घेऊन जातात. आम्हाला असं समजलं की ग्राहकांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून आम्हाला पण खूप समाधान वाटते, कारण की शेतकरी <clears throat> रास आधुनिक शेती करता करता पारंपरिक शेतीकडे वळून रासायनिक शेती रासायनिक न शेती न करता पारंपरिक पद्धतीने ऑर्गॅनिक शेती केली तर फारच उपयोगी राहील आणि त्यांनी सगळ्यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती करावी ही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.